नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. दादू आता 4 महिन्याचा लवकरच कंप्लीट होणार आहे. कसे पटपट दिवस जातात, महिना कसा गेला मला कळालं पण नाही. मला असं वाटतंय की मी आत्ताच काल परवाच दादूचं तिसऱ्या महिन्याचं फोटोशूट केलेलं होतं पावसाचं, पण आता जवळजवळ महिना होत आलेला आहे. आज 26 तारीख आहे आणि 2-4 दिवसांनी लगेच 29 तारीख येणार आहे. तर म्हटलं चला उद्या पण मला राहुरीला जायचं आहे, तर पुन्हा वेळ नाही मिळणार फोटोशूट करायला. तर मी आज दादूचं चौथ्या महिन्याचं फोटोशूट जे आहे ते करणार आहे. तर माझं काल परवापासून चाललं होतं काय करावं काय करावं, मला काही थीम काही सापडत नव्हती. पण मग नंतर म्हटलं चला आज डायपरचा आपण एक छोटंसं छान मस्त सिम्पलसं फोटोशूट करूया. तर त्याच्यासाठी घरामध्ये काही फुलाच्या प्लास्टिकच्या माळा मी ठेवलेल्या होत्या दिवाळीच्या डेकोरेशनसाठी आणलेल्या, तर त्या वापरून मी आज छान असं मस्त फोटोशूट करणार आहे सिम्पल. तर आजच्या लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि मला सांगा की आजचा लॉग जो आहे आपला फोटोशूटचा तो कसा झाला आहे. तर मी थोडीशी तयारी केलेली आहे, शिवला झोपी वगैरे लावलं आहे. तसा तो सकाळी एकदा झोपेतून उठून परत झोपलाय. तर हे बघा मंडळी, इथं जरासं सामान मी काढून ठेवलंय. काळा गालीचा आहे तो आथरून घेतलाय. गालीचा तसा <laughs> या बाजूनी लाल रंगाचा आहे आणि उलटा केला की तो काळा होतो, तर फोटोशूट करायला बरं पडतं. मी लाईट लावते एकदा, व्यवस्थित दिसेल हे बघा. तर मस्त छान या आयत्या फुलमाळा आहेत, यांचा वापर करून मी मस्त छान फोटोशूट करणार आहे. तर बघू आता फोटोशूट कसं होतंय. दादू झोपलाय, शिव झोपलाय, तोपर्यंत तयारी करून घेतली म्हणजे उठला की त्याचा मूड जरा फ्रेश राहील आणि माझं फोटोशूट जे आहे ते पण मस्त छान होऊन जाईल. तर व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि तुम्ही जर अजून आपला Pooja's व्लॉग हा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मी फोरचा हा शेप तयार केला आहे, पण मला असं वाटतंय की अजून दुसरा एक शेप तयार करून बघा. चला आता मी ट्राय करून बघते कुठला शेप चांगला दिसतोय. हे बघा मंडळी, मी हा वाला एक शेप बनवला आहे फोरचा. मला असं वाटतं पहिलाच चांगला वाटत होता. <laughs> फोर कोणता घ्यायचा या नादामध्ये दादू पण उठायला बसला. पहिलाच चांगला वाटत होता, तर आता परत एकदा शेप बदलते आणि पहिल्यावालाच करते. तर हा वाला फोर जो आहे तो मला एकदम जरा चांगला वाटला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता याला हा फायनल ठेवते आता, नाहीतर मला फोर बदलता बदलताच शिव उठायला बसला. मस्त झाला. आता याला थोडंसं ह्या माळांनी बघू आता कसं डेकोरेट करता येईल.
फुलांच्या माळा लावून हार्टशेप तयार करायचा प्रयत्न केला होता, पण हार्टशेप काय एवढा खास जमत नाही आहे. त्याला अजून थोडं प्रॉपर करावं लागेल. तसा जरा वेडा वाकडा झाला आहे हार्टचा आकार. <laughs> 4 पण त्याच्यामध्ये बसला पाहिजे. बघू आता, चला परत एकदा प्रयत्न करते हार्ट शेपचा. तर मंडळी मस्त आता हार्ट शेप एकदम जरा परफेक्ट वाटायला लागलाय मला. तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडीशी परातीची मदत घेतली आणि झालाय आता 4 तयार. तर आता चला दादूला या बाजूला ठेवण्यासाठी पण थोडंसं डेकोरेशन करू, म्हणजे जरा बरं दिसेल. फक्त असंच नाही एवढं खास वाटत आहे. तर मंडळी मी असं जरासं केले डेकोरेशन, तर कसं वाटलं तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बघते अजून थोडं काही करता येईल का, किंवा असंच छान दिसते. आता त्यामध्ये याच्यामध्ये शिवला झोपवणार आहे मी. शिव अजून झोपला आहे, आता शिव उठायची वाट बघावी लागेल मला. शिव उठल्यावर त्याचा मूड वगैरे. तर चला आता शिव उठायची वाट बघते आणि तर त्याच्यामध्ये अजून काही आयडिया वगैरे जोडता येते की ते बघावं लागेल, त्यानंतरच बघू. आता शिव उठल्यावर शिवला ठेवलं का मग बघू. तर मंडळी आता हा झालेला आहे फायनल लुक. थोडीशी आयडिया त्याच्यामध्ये टाकली आणि असं बनवलंय, तर हे फायनल झालंय आता. कसं वाटलं तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथं हा बॉक्स काढून मी तर शिवला झोपवणार आहे. शिव पण उठलाय, तर त्याचा थोडंसं आवरते आणि त्याला रेडी करते. आताच उठलाय त्याच्यामुळं कसं जरा रडकं तोंड आहे, तर त्याला थोडंसं नादी लावते आणि त्यानंतर आपण त्याचं मस्त छान असं फोटोशूट करणार आहे.
ए लय मस्त नटवलं शिवला.
झालाय शिव रेडी आता फोटोशूटसाठी.
शिव, ए शिव, वाव,
शिवला कळना आज डोक्यात काय घातलंय मी.
ही कोणती टोपी आता शिव?
हो चला आता शिव झालाय रेडी मस्त.
वा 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 वा, छान बनवलं.
आता
ही लाईट लाव ना इकडे, एक मिनिट थांब.
मी म्हणलं काय एवढं लाईटी लावायच्या,
हे भारी येतं ना उलटा.
लय वारे चालू त्याच्यामुळे खिडकी नाही उघडली. मस्त आलं ना. चला आता शिवला त्याच्यात ठेवून मस्त मी आता रीलसाठी व्हिडिओ काढून घेते. टिडिंग ते हो, हो, हा, हा. काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? दादा, दादा. हा, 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 हा. काय झालं शिवला? कुठं ठेवून देती, उचलून घेती, खाली ठेवती. काय करते आई, का करती? तुला उचलून घेत नाही. शिव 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 शिवांश, ए बच्चा, झालं आता. दादू मध्येच रडायला लागला, त्याला नादी लावायला विराज दादा आलेला आहे. विराज दादा भारी झालं का? घे उचलून मग त्याला. आता कंटाळा येतो. त्यांनी विराज दादाला बघितलंय, त्याचं लगेच कसं चालू झालंय. हू, हू. हा? हो, या बाहेर चला, हवेशीर आता थोडं. लगेच दादाला कवळी मारली त्यांनी. तर मस्त छान असं आमचं फोटोशूट झालेलं आहे. ह्या फोटोची रील जी आहे आत्ताची, तर ती मी सोमवारी टाकणार आहे 29 तारखेला, कारण 29 तारखेला शिव 4 महिन्याचा पूर्ण होणार आहे. तर मंडळी सोमवारची रील बघायला विसरू नका आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा सोमवारची जी रील आहे ती कशी झाली आहे. तर चला आता शिव पण कंटाळा आहे बघा, दादाकडे कसं बसले आपण, तुम्ही दोघांचे थोडे फोटो काढू. हा हा, चला बाय बाय करा, बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.